नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता ह्या राकेशमुळे आता अर्णवला जेल झालेली असते, म्हणून आता अर्णव तर खूप भडकलेला असतो, परंतु त्यापेक्षाही मामा जास्त भडकलेला असतो. अर्णव आता जेलमध्ये तीन दिवस राहू शकेल अशी सोय मात्र ह्या राकेशने केलेली असते. आता अर्णवला या परिस्थितीतून कसं सोडवायचं यासाठी आता आपल्यालाच काहीतरी मदत करावी लागेल, म्हणजे ईश्वरीसमोर आपल्याला सत्य आणवा आणावेच लागेल, तरच आता अर्णव ह्या सगळ्यातून सुटू शकतो. ईश्वरीला आता भक्कम असा पुरावा देणं हे खूप गरजेचं आहे, कारण आता ईश्वरीला ह्या राकेशचं खरं सत्य सांगावेच लागेल, नाहीतर हा राकेश खूप काही गोंधळ करू शकतो. ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना जर एकत्र आणले तरच मात्र आता ह्या राकेशला जेल होऊ शकते, कारण राकेशचे महाप्रताप खूप वाढलेले आहे आणि अंजलीचा तो नवरा आहे, ईश्वरी ज्याच्याबरोबर लग्न करते तो आता अंजलीचा नवरा आहे हे ईश्वरीला अगदी दाखवून द्यावेच लागेल, ते पण पुराव्यासहित. कारण राकेश आता कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो, त्याच्या पापाचा घडा पूर्णपणे भरत आलेला असतो. त्यानंतर आता अर्णव जेव्हा जेलमध्ये जातो तर आता अविनाश मामा म्हणतो की नाही अर्णव, हे बघ तू काही काळजी करू नको, या सर्व संकटातून मी तुला अगदी लवकरात लवकर तर बाहेर काढतो, आपला वकीलसुद्धा देतो, पण त्यापेक्षाही आता पुरावे जे काही गोळा करण्यात ये म्हणजे गरज आहे तर ते सगळे पुरावे मी माझ्या परीने पूर्ण गोळा करतो आणि ईश्वरीला खरा पुरावा देऊन आता सत्य जेव्हा मी बाहेर आणतो तर ईश्वरी स्वतः साक्ष देण्यासाठी येईल आणि अर्णव तुला ह्या संकटातून वाचवेल. आता ईश्वरीच आहे तर अर्णव तुला ह्या सगळ्यातून वाचू शकते. म्हणून आता अर्णव हा जेलमध्ये आहे, परंतु मामा त्यासाठी आता बाहेर काढायला प्रयत्न करणार आहे, ते पण ईश्वरीची साथ घेऊन. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही घरी आलेली असते. आता घरी आल्यानंतर ती नम्रताला म्हणत असते की नम्रता हे बघ, अर्णव सरांनी जे काही केले ते खूप चुकीचे केले. नम्रता म्हणते की नाही ईशू, तुझा काहीतरी गैरसमज होतो, अर्णव सर कधीही असं नाही करू शकत, कारण जो काही आता पोलीस स्टेशनच्या बाहेर घडलेला प्रकार आहे तो प्रकार मात्र आता ईश्वरी सर्व काही नम्रताला सांगते. परंतु आता आकाशचा त्या अगोदर नम्रताला फोन आलेला असतो की अर्णव कधीही असं नाही करू शकत. ज्या दिवशी आता हे सर्व घडले त्या दिवशी मात्र अर्णवला एक मोबाईलवर मेसेज आला होता की ईश्वरी म्हणजे ईश्वरीने आता भेटायला बोलावलेलं आहे म्हणून. तेव्हा अर्णव बिचारा तिकडे ईश्वरीला भेटायला गेलेला असतो, कारण त्याला राकेशचं सत्य ईश्वरीला सांगायचे आहे आणि ते सत्य सांगण्यासाठी मात्र अर्णव घाईने गाडी घेऊन तिकडे गेलेला असतो. परंतु आता इकडे जो अपघात घडवला गेला आहे आणि त्याची वेळ आणि ही वेळ सारखीच आहे.
त्यावेळी मात्र अर्णव हा तिकडे होता, म्हणून अर्णव तेथील जे काही C C T V footage आहे तर ते मामाला आणण्यासाठी सांगतो. आणि आता तोच एक आपल्यासाठी भक्कम पुरावा आहे की तो मेसेज आणि जो मेसेज आता त्या मोबाईलवर अननोन नंबरवरून आले होते ते सगळे काही मेसेज मात्र आता ईश्वरीला मामा तू दाखव. आणि ईश्वरीला ते मेसेज दाखवल्यानंतर मात्र आता तरच ईश्वरीचा हा गैरसमज दूर होऊ शकतो. परंतु आता त्या अगोदर म्हणजे आता जो काही हा अंजली आणि राकेशचा फोटो आहे, त्या दोघांचा लग्नाचा जो फोटो आहे आणि ते दोघं नवरा बायको असल्याचा जो फोटो आहे तो फोटो मात्र आता हा आपल्याला ईश्वरीला दाखवावा लागेल. म्हणून आता लगेच अविनाश मामा आपल्या मोबाईलमध्ये तो फोटो घाईने घेतो आणि तो फोटो ईश्वरीच्या मोबाईलवर पाठवून देतो. ईश्वरीला आता खूप मोठा एक धक्का तर बसतोच, परंतु नम्रताने जे काही सांगितलेले असते की ईशू तू विश्वास ठेवू नको, तू खूप मोठी चूक करते, अर्णव सरांना अगदी या सर्व संकटात तू ओढले, कारण अर्णव सरांची काही चूक नसल्याने आता अर्णव सरांना जेलमध्ये जावे लागले. परंतु ईशू ते एकदा त्या अगोदर विचार करायला हवा होता. तू जी कंप्लेंट अर्णव सरांच्या विरुद्ध दिली, परंतु त्या व्हिडिओमध्ये तुला जे दाखवण्यात आले त्यावर तू विश्वास न ठेवता अर्णव सरांचा विचार करायला हवा होता. त्यांच्यावरील विश्वास तू अगदी हा गमवायला नको होता. अर्णव सरांना काय तू म्हणजे इतकं त्यांनी आपल्याला मदत केली आणि तेच अर्णव सर आपल्या बाबांचा अपघात करू शकतात. ईशू तुला असं वाटतं? ईशू आता नम्रताचा बिचारीचा खूप विश्वास असतो, कारण आकाश म्हणलेला असतो की नम्रता हे बघ, माझा दादा सर्व काही करू शकतो, परंतु कुणाचा अपघात तो कधीही करू शकणार नाही, कारण तो मनाने किती चांगला आहे हे फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. त्यामुळे जे काही हा व्हिडिओ दाखवण्यात आला तो फेक व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि तुम्ही दादाला जेलमध्ये पाठवलं, त्याच्याविरुद्ध कंप्लेंट केली, तुम्ही असं करायला नको होतं. आणि हे बघ, तू ईश्वरीला समजाव आणि जे काही आहे ते सर्व सत्य मात्र आता तू ईश्वरीला सांग. तेवढ्यात आता तेथे अविनाश मामा आलेला असतो. अविनाश मामा आता आकाशला आता सर्व काही सांगण्याचं ठरवतो, कारण यामध्ये आता अर्णवला बाहेर करण्यासाठी आकाशच आपली मदत करू शकतो. कारण ईश्वरी आणि आकाश या दोघांचं नातं चांगलं आहे. ईश्वरी आकाशशी बोलते, आपल्याबरोबर सुद्धा आता ईश्वरी बोलायला तयार नाही. म्हणून आता जे सत्य आहे तर ते सत्य स्वीकारण्याची, ऐकण्याची आकाशला तो हिंमत ठेवायला सांगतो. आणि हे सत्य घरात कुणाला कळायला नको, ते फक्त आणि फक्त आपल्या तिघांमध्ये असेल. अंजली एक तर प्रेग्नेंट आहे, तिला जर आता हे सत्य कळले तर मात्र तिला म्हणजे ती को कोणत्या धक्क्यात जाऊ शकते.
हे आपण नाही सांगू शकत, म्हणून आपल्याला अंजलीची काळजी घ्यावी लागेल. म्हणून आता अविनाश मामा हे सर्व सत्य आता आकाशला सांगतो. आकाशला आता हे सत्य सांगितल्यानंतर मात्र खूप मोठा धक्का बसतो. परंतु आता मात्र जे आकाशला सांगण्यात आलेले सत्य आहे तर ते ह्या वल्लरीने ऐकलेलं असतं. वल्लरीला आता हे ऐकल्यानंतर आता धक्का तर बसतो, परंतु तिला अंजलीची काळजी असते. आता मामी कितीही अगदी अर्णवच्या विरोधात प्रयत्न जरी करत असली तरीसुद्धा अंजलीवर तिचं प्रेम असते. म्हणून आता वल्लरीला सुद्धा हे वाईट वाटतं, कारण आता राकेशने इतका मोठा धोका आपल्या अंजलीला दिलं हे काही वल्लरीला सहन होत नाही. त्यामुळे ती सर्व आता अगदी ह्या आजीला सांगण्याचं ठरवते. परंतु आता ती थोडा वेळ काही शांत राहते, ती अविनाश मामाला सुद्धा काही म्हणत नाही. परंतु आता इकडे जेव्हा आकाश हे सत्य ऐकतो तर आकाशला एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. आकाश म्हणतो की म्हणजे बाबा, अर्णव दादा आणि तुम्ही जे काही माझ्यापासून सत्य सध्या लपवत होते तर हे तेच आहे का? अविनाश मामा म्हणतो की हो आकाश, जे काही आता घडून गेले परंतु त्यात अर्णवची काहीही चूक नाही. आता मात्र आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील आणि त्यात ईश्वरीची साथ आपल्याला घ्यावी लागेल. तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघा बाबा, तुम्ही काही काळजी करू नका, लवकरात लवकर तो फोटो अंजली ताईचा आणि राकेशचा आहे तर तो फोटो आता ऐश्वरीला पाठवण्याची जबाबदारी माझी असेल. आता अविनाश मामा म्हणतो की अरे तो फोटो मी मागे एका लेटरमध्ये पाठवण्यासाठी खूप प्रयत्न केले पण तो फोटो ईश्वरीने बघितला नाही असं वाटते. आकाश म्हणतो की ते सर्व काही मी शोधून काढतो, त्यासाठी मला ईश्वरीच्या घरी जावे लागेल. म्हणून आकाश आता ईश्वरीच्या घरी जाण्याचे ठरवतो. परंतु आकाशला आता ह्या राकेशचा इतका राग येत असतो, आपल्या ताईला फसवले, आपल्या ताईच्या भावनांशी खेळला, त्याला आता नाही सोडायचे असे आता आकाश ठरवतो. परंतु मित्रांनो आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि हे बघा मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा आणि जर काही चुकत असेल तर मनापासून मला खरंच माफ करत राहा. आणि हे बघा मित्रांनो, आता आपली ईश्वरी आणि अर्णव हेच आता एकत्र कसे येतात आणि ह्या राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा कशी देतात हे खरंच बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मालिका ही अगदी अगदी मस्त असे एपिसोड आपल्याला दाखवणार आहे. तेव्हा आता मित्रांनो हे बघा, आकाश हे सर्व सत्य सांगण्यासाठी आता तिकडे आलेला असतो आणि त्याच वेळेस आता नम्रताच्या हातात मात्र आता तो फोटो लागणार असतो जो अंजली आणि राकेशचा आहे. आता जेव्हा ती काही फाईल चेक करायचे असतात, आता काही डॉक्युमेंट्स लागत असतात, म्हणून जेव्हा ते लेटर अगदी ती वाचायला जाते, कारण त्या लेटरमध्ये असं अर्णव सरांनी काय खास लिहिलेलं आहे हे आपण त्यावेळेस तर वाचले नाही, परंतु आता वाचायला हवे. ईश्वरीला ती खूप अगदी प्रयत्न करते परंतु ईश्वरी ऐकायला तयार नसते. आणि आता राकेश इकडे आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि तो इतका आनंद अगदी त्याला गगनात मावेनासा होतो, कारण आता हा अर्णव जेलमध्ये गेला, आता पार्टी तर व्हायलाच हवी म्हणून खूप दारू पित असतो. दारू पिऊन तो खूप एन्जॉय करत असतो. परंतु आता ह्या राकेश जे काही दारू पिऊन बडबड करत असतो तर आता ईश्वरी त्याला तेथे भेटायला येते. ईश्वरी तेथे भेटायला आल्यानंतर तो दारूच्या नशेमध्ये आता अगोदर खूप काही बोलून जातो. कारण आता अंजलीचा आपण वापर करून घेऊन अर्णवला कसं यात गुंतवलं आणि त्या सासरे बुवाला कसं आपण मरणाच्या दारात पाठवलं. तो म्हातारा आत्तापर्यंत मरायला हवा होता, काही हरकत नाही, परंतु आता त्या म्हाताऱ्याला तर मरावं लागेलच. आणि ईश्वरी आहे तर ही जी आपली इंदोरी जिलेबी आहे, आता हे इंदोरी जिलेबीला मात्र आपण आपलंसं केल्याशिवाय राहणार नाही. किती कोणीही आडवे आले तरीसुद्धा एकतर तो अर्णवला मी जेलमध्ये पाठवले आणि अर्णव तर जेलमध्ये राहील आणि मग आता ईश्वरीला आणि मला वेगळं कोणीही नाही करू शकत. म्हणून आता ईश्वरी हे सर्व ऐकत असते. परंतु आता जेव्हा ईश्वरी हे सर्व ऐकते, ईश्वरीला खूप मोठा एक जबर धक्का बसलेला असतो. आता ईश्वरी विचार करते की म्हणजे अर्णव सरांची काही चूक नाही, जे केले तर ह्या नराधमाने केले आणि त्याच्या पापाची शिक्षा मात्र अर्णव सरांना आपण दिली. आपण खूप मोठी चूक केली, आपण असं वागायला नको होतो. एकदा अर्णव सरावर विश्वास ठेवायला हवा होता आणि हा राकेश आपल्याला इतकं फसवतो. अंजली ताईंचा नवरा असूनसुद्धा, त्यांचं लग्न अंजली ताईंबरोबर झालं असूनसुद्धा आपल्याशी लग्न करून पाहतात, आपल्याबरोबर साखरपुड्याचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी केला आणि त्याचवेळेस ती अंगठी अगदी म्हणजे माझ्या बोटात घालता घालता राहिली. तर हे देवाचा संकेत म्हणायचा. ईश्वरी देवाचे आभार तर मानते, परंतु आपल्या बाबांची अवस्था ह्या राकेशने केलेली आहे, आपण त्याला नाही सोडायचं. म्हणून आता ईश्वरी घाईने राकेश समोर येते आणि राकेशच्या कानामागे देते. लाज वाटायला हवी होती, जे सत्य तुम्ही इतके दिवस लपून ठेवले आणि तुमच्या पापाची शिक्षा दुसऱ्या कुणाला भोगायला देतात. अर्णव सरांनी काय अशी चूक केली होती म्हणून तुम्ही आज अर्णव सरांवर ही वेळ आणली आणि मी सुद्धा तुमच्यासारख्या नालायक माणसावर विश्वास ठेवला. खरंच एक खूप मोठी मी चूक केली. ईश्वरी आता खूपच रागात बोलत असते. तुमच्यामुळे मी वाटेल तसं अर्णव सरांना बोलत गेले, त्यांचा अपमान करत गेले. ते मला अगदी माझ्यावर विश्वास ठेवून सांगायला तयार झाले होते की ईश्वरी मी हे सर्व केलेले नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. आणि आता जे आकाश मंत्र इकडे नम्रताला सांगत असतो की म्हणजे हे बघ, ईश्वरीचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. अर्णव ईश्वरीवर खूप प्रेम करतोय, परंतु अजूनपर्यंत त्याने आपले प्रेमाची कबुली दिलेली नाही. आणि एकतर त्याला लावण्याशी लग्न करायला अगदी तो तयार नाही, परंतु आजीने मात्र त्याला जे स्वप्न म्हणजे ज्याचे जे स्वप्न आहे तर ते स्वप्न आजीसाठी त्याने अगदी भंग केले आणि त्याने फक्त आजीचे वचन, जे आजीने त्याला वचन दिले होते की तू ईश्वरीला भेटायला हॉस्पिटलला जाणार नाही, ईश्वरीशी असणारे सर्व संबंध तू तोडशील, म्हणून तो आजीच्या वचनात अगदी गुंतला गेलेला होता. त्याचा अर्थ ईश्वरी आणि नम्रता तुम्ही वेगळा करून घेतला. केवळ आजीमुळे आज त्यानं सगळं सर्व काही ऐकले म्हणून तो शांत होता. परंतु अर्णवचं ईश्वरीवर खूप मनापासून प्रेम आहे. तेव्हा आता नम्रता म्हणते की आकाश सर तुम्ही काही काळजी करू नका, मी ईश्वरीला समजावते. परंतु त्याच वेळेस आता ईश्वरी राकेशला अगदी तोंडात मारून तेथे आलेली असते आणि आता ती आकाशची सुद्धा माफी मागते. आकाश सर मला माफ करा, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, मी माणसं ओळखण्यात चुकले, कारण या नराधमाला इतक्या दिवस मी अगदी मोकळं सोडले होते आणि अर्णवसारख्या देव माणसाला मी शिक्षा दिली, त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट केली, त्यांनी काहीही केलेले नाही. जो नराधम आहे, जो गुन्हेगार आहे तो मात्र अगदी आपल्या जवळच आहे. नम्रता विचारते की ईश्वरी म्हणजे तुला सत्य माहिती झाले. आकाश सुद्धा म्हणतो की म्हणजे राकेशचा खरा चेहरा ईश्वरी तुझ्यासमोर आला तर. ईश्वरी म्हणते की हो आकाश सर. तेव्हा आता आकाश म्हणतो की ईश्वरी आत्ताच्या आत्ता आपल्याला पोलीस स्टेशनला जावे लागेल आणि ह्या सगळ्याचा पुरावा आता आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये देऊन अर्णवला लवकरात लवकर या सर्वातून बाहेर काढावं लागेल. आणि आता ईश्वरी म्हणते की अर्णव सरांना माझी पूर्ण साथ आहे, यापुढे मात्र आता अर्णव सरांना आणि मी एकत्र येऊन या राकेश नराधमाला शिक्षा देणारच. तेव्हा मात्र आता राकेश तेथून लगेच अगदी पळताभुई करतो. त्याला कुठे जाऊ आणि काय करू असं काही समजत नसते. कारण जर आता ईश्वरीने अंजलीसमोर हे सर्व सांगितले तर मात्र अवघड होईल, आपल्याला त्या घरामध्ये सुद्धा राहता येणार नाही. आणि अर्णव मात्र आता अंजलीला हे सत्य नाही सांगू शकणार, कारण अंजली प्रेग्नेंट आहे. अंजली हे सर्व सहन करू शकणार नाही. जरीही अर्णव सुटला तरीसुद्धा आपल्याला त्या घरामध्ये राहता येईल असे आता ह्या राकेशला वाटत असते. म्हणून तो घाईने आता लगेच राजेश शिर्केंच्या घरात निघून येतो. परंतु आता आकाश, नम्रता आणि ईश्वरी हे घाईने पोलीस स्टेशनला जातात आणि अर्णवला अगदी ईश्वरी साक्ष देऊन सोडवते, पुरावा देऊन, कारण जे केलेलं आहे तर ते नराधम वेगळा आहे. तेव्हा आता अर्णवने अर्णव जेव्हा ईश्वरीला बघतो, ईश्वरीला बघून आता त्याला खूप आनंद होतो आणि तो ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी आता फक्त जो गुन्हेगार आहे, ज्याने तुझ्या बाबांची अशी अवस्था केली, माझ्या ताईला फसवले, त्याला आता शिक्षा देण्यासाठी तू फक्त माझी मदत कर. परंतु हे बघ, आता फक्त काही दिवस, जोपर्यंत आता अंजलीची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत मला ह्या गुन्हेगाराला शिक्षा नाही देता येणार. जेव्हा अंजली ताईचं बाळ या जगामध्ये येईल आणि अंजली ताईला ह्या सर्वातून मी बाहेर काढेल तेव्हा आता ह्या राकेशला शिक्षा द्यायची. तोपर्यंत तुम्हाला वचन दे की राकेशबद्दल तू घरात कुणाला काही सांगणार नाही.
आकाश सुद्धा म्हणतो की हो, आज मी मात्र आमच्या अंजलीताईच्या प्रेमाची भीक मागतो. ईश्वरी तू शांत राहा आणि लवकरात लवकर अर्णव बरोबर तू लग्न कर, तरच मात्र हे सर्व होऊ शकते. आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांना लग्न करण्याचा एक असा अगदी निर्णय घेऊन आकाश आणि नम्रता त्यात साथ देतात आणि अर्णवची सुद्धा ईश्वरी अगदी धडाक्यात सुटका करते. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.